सायली, माझं आयुष्य बरबाद केलंयस तू. ऐकतेस का? बोल ना काहीतरी. सौरभचा काल रात्रीचा कर्णकटू आवाज सायलीच्या कानात घुमत होता. पहाटेची वेळ. घड्याळाचा काटा 5:11वर स्थिर होता. सायली डोळे उघडून छताकडे पाहत पडून होती आणि तिच्या मनात विचारांची धावपळ. ती हळूच उठली. चेहऱ्यावर थोडं पाणी उडवलं. आरशात पाहिलं तर तिच्या डोळ्याखाली रात्रभर जागी असल्याची खूण, म्हणजे डोळ्याखाली काळी वर्तुळं झाली होती. ते पाहून तिच्या मनात आलं, आज पुन्हा एक दिवस, तोच संघर्ष. पण मी हार मानणार नाही. स्वयंपाकघरात येऊन तिने गॅस सुरू केला. पातेल्यात पाणी टाकलं. चहाचा वास संपूर्ण घरभर पसरू लागला आणि त्याच वेळी खोलीतून एक आवाज ऐकू आला, "ए सायली, चहा केला का?" आवाजात आदेश, कडकपणा आणि बेफिकिरी. सायलीने स्वतःला शांत केलं. "हो, करत आहे," ती मंद आवाजात म्हणाली. खोलीतून तोच आवाज, "तू आयुष्यात एकच नीट काम करू शकतेस, चहा. ते तरी वेळेवर कर." सायलीचा हात थरथरला, पण तिने कपात चहा ओतत स्वतःला सांभाळलं. घरातल्या भिंतीलाही हे शब्द नवीन नव्हते. या घरातल्या भिंती रोजच अशा आवाजांनी हादरायच्या. एकेकाळी जिथे प्रेम, स्वप्न आणि हशा घुमायचा, तिथे आता राग, अपमान आणि दारूचा बेसूर गंध दररोज सकाळी तोंडावर पडत असे. सायली चहा घेऊन खोलीत गेली. आत सौरभ अंथरुणावर आडवा पडलेला. चेहऱ्यावर केस गोंडस, पण त्या सुंदर चेहऱ्यामागे एक कडवट राक्षस बसला होता. तो रागाने म्हणाला, "काय गं, एवढा वेळ लागतो का? सकाळी सकाळी मी तुला चहा मागतो. आणि तू अगदी मुद्दाम उशीर करतेस." सायलीने काही न बोलता चहा पुढे केला. सौरभ कप हातात घेत म्हणाला, "आणि हे काय स्वरूप केलंयस? पन्नाशीच्या बाईसारखी दिसतेयस. लोक काय म्हणतील बघ तुझ्याकडे पाहून." सायलीने शांतपणे विचारलं, "तुला चहा आवडला आहे ना?" "चहा? चहाचं सोड. आधी नीट राहायला शिक." तो उठून तिच्या जवळ आला आणि तिच्या खांद्यावर जोरात हात ठेवत म्हणाला, "मी सांगतोय ते ऐकायला शिक. तू माझी बायको आहेस. तू सुंदर दिसायलाच हवं. माझं ऐकायलाच हवं. नाहीतर." असं म्हणत त्याने तिला धक्का दिला. सायली धक्क्याने मागे सरकली. ती हळू आवाजात म्हणाली, "सौरभ, तू रात्री परत दारू प्यायलास का?" सौरभ गुरगुरला, "हो. दारू नाही प्यायली तर तुझ्यासोबत राहणं सहन होईल का मला?" सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. पण एकेकाळचा हा सौरभ कसा होता? फार प्रेमळ, फार गोड, फार काळजी घेणारा. आजचा राक्षस नक्की कोण? सायलीला अजूनही कधी कधी आश्चर्य वाटायचं. कॉलेजमध्ये ती आणि सौरभ एकमेकांचे जिवलग.
सौरभ तिच्या मागेच असायचा. त्याच्या प्रेमात इतकी ताकद होती की दोघांनी घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. सायली म्हणायची, तू आहेस ना, मी जग जिंकू शकतो. सुरुवातीला सगळं चांगलं होतं. पण काही दिवसांनी सौरभची नोकरी गेली आणि नोकरी गेलेला सौरभ वाईट संगतीत अडकला. दारूचं व्यसन, आर्थिक ताण यांनी त्याला हळूहळू एक विचित्र मनुष्य बनवलं. तो तिला रोज दोष द्यायचा. तू माझ्या आयुष्याची घोडचूक आहेस. तुझ्यामुळे माझ्याकडे काही राहिलं नाही. माझ्या आई-वडिलांनी मला घराबाहेर काढलं. माझी नोकरी गेली. तू नोकरी करतेस म्हणून मला कमी समजतेस. सायली शांत राहायची. कारण एकच कारण, मी त्याच्यावर प्रेम केलं होतं. पण प्रेमाला कधी कधी स्वतःचाच जीव गुदमरणारा पिंजरा बनवतं, हे सत्य तिला समजायला वेळ लागला. सायली ऑफिसला जायला तयार झाली. तिने तसंच सौरभला नाश्ता तयार करून दिला. त्याच्यासाठी टी-शर्ट प्रेस केला आणि स्वतःच्या खांद्यावर बॅग घेतली. तो तिच्या जाण्याच्या वेळीही म्हणाला, जॉब करतेस तर जरा जास्त पैसे कमव. माझ्याजवळ काहीच पैसे नाहीत. दारू तरी कुठून आणू? तिला वाईट वाटलं, पण ती बाहेर पडली. ऑफिसला बसने जाताना तिच्या कानात सौरभचे काल रात्रीचे शब्द घुमत होते. तू बाई आहेस. तू काहीच नाहीस. तू नालायक आहेस. तुझं अस्तित्व माझ्यामुळे आहे आणि तूच माझं आयुष्य बरबाद केलं. सायलीने डोळे मिटले. एक मोठा श्वास घेतला. मनात म्हणाली, माझंही जीवन एक दिवस चांगलं होईल. सायली ऑफिसमध्ये पोहोचली. तिने कॉम्प्युटर ऑन केला. तिच्या टीमला हसून पाहिलं. पण तिच्या नजरेत ती ऊब नव्हती. ती एक लपलेली, तुटलेली गोष्ट होती. तिची मैत्रीण रिया म्हणाली, सायली, काल पुन्हा रडलीस का? सायली थोडं हसून म्हणाली, काही नाही गं, रात्री झोपच झाली नाही. रिया तिच्या हातावर हात ठेवत म्हणाली, तू लपवतेस, पण मला सगळं कळतं. मी तुझी मैत्रीण आहे. तू इतकं का सहन करतेस? सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. ती पाणी लपवत म्हणाली, हे ऑफिस आहे. इथे घरचे प्रॉब्लेम नको. व ती कामाला लागली. सायली घरी परत आली तेव्हा घरात एक विचित्र शांतता होती. तिने आत जाताच तिला शॉक बसला. घरात सगळीकडे भांडी पसरलेली, तुटलेली बाटली, धुरकट वास आणि सौरभ खुर्चीत बसलेला, डोळे लाल, पूर्ण नशेत बुडालेला. तो तिला पाहताच ओरडला, कुठे गेली होतीस? कोणासोबत बोलत होतीस? तुझा फोन दे.
सायलीने नकार दिला. माझा फोन मी देणार नाही. सौरभ अचानक खुर्चीतून उठून तिच्याजवळ आला आणि तिचा हात इतक्या जोरात पकडला की तिला वेदनेने किंकाळी फुटली. तू माझ्याशी प्रामाणिक नाहीस. मी सांगतोय, फोन दे. आणि त्याने तिला थापड दिली. सायली बेशुद्ध पडली. सायली जमिनीवर पडली तेव्हा तिचं मन ओरडलं, हे प्रेम नाही, ही कैद आहे. काही वेळाने तिला शुद्ध आली. ती उठली. तिने पाणी घेतलं. डोक्याला जखम झाली होती. जखमेवर बर्फ ठेवला आणि त्या रात्री तिला पहिल्यांदा जाणवलं, मी जगू शकते, पण इथे नाही. दुसऱ्या दिवशी सौरभ झोपेत होता आणि सायली शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. तिला जाणवलं, हा माणूस आता तिचा नाही, कधीच होणार नाही. तिने स्वतःलाच विचारलं, मी या नात्यात का आहे? तिच्या मनातून शांत पण ठाम उत्तर आलं, मी हे नातं सोडू शकते. मला अधिकार आहे. सायलीने फोन उचलून एक नंबर डायल केला. आई, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मी या नात्यातून बाहेर येऊ इच्छिते. आईने काही क्षण शांत राहून उत्तर दिलं, सायली, तुझा हा निर्णय अंतिम आहे का? असेल तरच तू घरी ये. नंतर निर्णय बदलायचा नाही. सायलीचे डोळे पाण्याने भरले. सायलीने कपाट उघडलं. तिने तिच्या काही वस्तू भरल्या, फोटो पाहिले, जुने क्षण आठवले. नंतर एक खोल श्वास घेतला. बस. ती दाराबाहेर पडली. सूर्य मावळला होता, पण तिच्या मनात मात्र एक नवा सूर्योदय उगवत होता. जीवन तिच्यासमोर उभं होतं, पण भय नसलेलं, फक्त स्वतःच्या अस्तित्वाचं नव्याने निर्माण करणारी वाट. जर तुम्हाला ही कथा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सायली आईच्या घरी पोहोचली तेव्हा दार उघडताच तिची आई शकुंतलाताई तिला पाहून काही क्षण थिजली. सायलीच्या डोक्यावर झालेली जखम, लाल झालेला गाल, रडवत डोळे, हे सगळं आईने पाहिलं आणि आईचे डोळे लगेच पाण्याने भरले. सायली, बाळ, काय झालं तुला? ती धावत तिच्याजवळ आली आणि तिला मिठीत घेतलं. सायली आईच्या कुशीत शिरताच ज्यात तिने स्वतःला वर्षानुवर्ष दाबून ठेवलं होतं ते सगळं बाहेर येऊ लागलं. ती फुटून रडली. आईचा हात तिच्या डोक्यावर फिरत होता, असं जसं लहानपणी ती शाळेतून रडत यायची आणि आई म्हणायची, मी आहे ना, घाबरू नको. सायली रडतच म्हणाली, आई, मी राहू शकत नाही आता तिथे.
मी तुटत चालल्ये. तो हात उचलतो माझ्यावर रोज. आईचं हृदय तुकडे तुकडे झालं. ती मध्येच म्हणाली, बस, आता तू तिथे परत जाणार नाहीस. बाळ, तू सहन करायचं नाहीस. तू चूक केली नाहीयेस. आईने तिचा गाल हातात घेतला. बाकी जग काहीही बोलू दे, मी तुझ्या पाठीशी उभी आहे. नेहमी. सायलीने अश्रू पुसले. खूप दिवसांनी तिला स्वतःला जिवंत वाटलं. सौरभ सकाळी उठला तेव्हा 10 वाजले होते. सायलीला हाक मारू लागला. ती घरात नाहीये. सायली घर सोडून गेली. हे कळताच सौरभ संतापाने पेटला. त्याने तिच्या ऑफिसमध्ये फोन केला. तो चिडून म्हणाला, सायली तिथे आहे का? फोनवरील रिसेप्शनिस्ट घाबरलेल्या स्वरात म्हणाली, सर, आज ती लीव्हवर आहे. तो संतापाने फोन ठेवतो. दुसरा प्रयत्न. तिच्या आईला फोन. सायली तिथे आहे का? आई शांतपणे म्हणाली, हो, माझ्याकडे आहे. सौरभ धडपडू लागला. तिला सांग, उद्या सकाळी परत घरी नाही आली तर मी पोलिसात तक्रार देईन. तिने पतीला सोडलंय असं सांगीन. आईने रागाने उत्तर दिलं, तू माझ्या मुलीवर हात उचलणं थांबव. पोलिसात जाण्याची वेळ आली तर पहिल्यांदा सायलीच तक्रार करेन आणि ते तुला ठाऊक आहे. सौरभ काही बोलू शकला नाही, पण त्याची नजर जंगली झाली होती. त्याच्या मनात एक विचार, सायली माझ्याशिवाय जगू शकत नाही. मी तिला परत आणणारच. तो नुसता नवरा नव्हता, तो आता आधिपत्य गाजवणारा झाला होता. त्याने दारूच्या वासात, डोळ्यात राग घेऊन, वाईट मित्रांसोबत बसून त्याने एक घाणेरडा प्लॅन आखला. तिने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, मीही तिला सुखात राहू देणार नाही. त्याच्या चेहऱ्यावर काटेरी हास्य होतं. सायलीला न दिसता, पण प्रेक्षकांना स्पष्ट दिसतंय. वादळ अजून संपलेलं नाही, ते आता सुरू होतंय. सायली दुसऱ्या दिवशी आईसोबत कोर्टात गेली. आईचा हात तिने घट्ट पकडलेला. वकील, मध्यम वयाचा, अनुभवी, शांत स्वभावाचा, फाईल उघडून म्हणाला, सायली, तू हे पाऊल उशिरा घेतलं, पण योग्य घेतलं. सायलीने मान खाली घालून म्हटलं, मी त्याच्यावर प्रेम केलं होतं म्हणून राहत होते. वकील म्हणाला, प्रेम म्हणजे सहन करणं नाही. स्त्रीने स्वतःचं मन, आरोग्य, स्वाभिमान कोणासाठी गमवायचा नसतो. अतीच झाल्यावर थांबणं हेच धैर्य. सायलीने पहिल्यांदा त्या शब्दांना मनात साठवून घेतलं. तिला जाणवलं, मी बरोबर करत आहे. वकील पुढे म्हणाला, फाईल तयार आहे. आज नोटीस जाईल. पण सौरभ सहज सोडणार नाही. सायलीच्या डोळ्यात भीती लपवून विचारलं, म्हणजे? तो तुला धमकी देईल, तुझ्या ऑफिसमध्ये येईल, तुझ्या आईवर दबाव आणेल. पण तू डगमगू नकोस. सायलीने खोल श्वास घेतला. मी नाही डगमगणार. आपण आता दुसरीकडे वळूया. हा कथेचा मेन लीड आहे, जो नंतर सायलीच्या आयुष्यात येणार आहे. पण आता सायलीशी काहीही संबंध नाहीये. तो आहे अभिषेक. त्या दिवशी त्याचा दिवस अगदी साधा होता. दोन मुलांना शाळेत सोडणं, ऑफिसला जाणं, अंजलीने बनवलेला डबा घेऊन बाहेर पडणं. अंजली आणि अभिषेक, अतिशय सुंदर, प्रेमळ नातं. एकमेकांना हसवत राहणारी जोडी. त्या दिवशी अंजली म्हणाली, अभि, मी तुझ्यासाठी आज काजू बर्फी बनवणार आहे. संध्याकाळी खायची. अभिषेक हसला, तुला माझ्या मनातलं आधीच समजतं. मला कालपासून खूप खावीशी वाटत होती. अंजली त्याचा गाल ओढते, ठीक आहे, दुपारी मी ऑफिसला येईन. तिथून आपण मुलांच्या शाळेत पॅरेंट्स मीटिंगला जाऊयात. तो त्यांचा शेवटचा प्रेमळ संवाद. अभिषेकच्या आयुष्यात कायमचा कोरला जाणारा. मुलांच्या शाळेत पॅरेंट्स मीटिंगला जाताना रस्त्यावर अचानक एक ट्रक घसरला. ब्रेक निकामी झाले. अभिषेक अंजलीसोबत बाईकवर जात होता. ट्रक थेट त्यांच्या दिशेने आला. ट्रक स्पीडने येताना पाहून अभिषेकला काही समजलं नाही. अंजलीने शेवटच्या क्षणी अभिषेकला ढकलून दिलं. तो काही फुटावर फेकला गेला. पण ती वाचू शकली नाही. ट्रक तिच्यावर चढला. जग एका क्षणात राख झालं. अभिषेक जमिनीवर तडफडत फक्त एकच ओरडत होता, अंजली. अभिषेकचा पाय फ्रॅक्चर, शरीराचे अनेक भाग जखमी. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही काही दिवस व्हीलचेअरवर राहाल. पण त्याच्या वेदना शरीराच्या नव्हत्या, त्या मनाच्या होत्या. त्यांचं संपूर्ण घर रडत होतं. मुलं ओरडत होती, आई, आई. पण अंजली परत येणार नव्हती. अभिषेक शून्यात बघत होता. डॉक्टर विचारत होते, तुम्हाला वेदना आहेत का? तो उत्तर देऊ शकत नव्हता. कारण वेदना नाही, एक मृत शांतता त्याच्यात बसली होती. तो रात्री काहीच खात नव्हता. मुलांना सांभाळण्याची ताकद त्याच्यात नव्हती. तो फक्त भिंतीवरील त्यांचा फॅमिली फोटो बघत राहायचा. 6 महिने उलटून गेले होते. तो अंजलीच्या आठवणींमध्ये राहत होता. त्याच्यासाठी दुसरे जग नाहीसे झाले होते. घरचे म्हणायचे, लग्न कर, कोणीतरी तुझ्या मुलांना आई मिळेल. पण अभिषेकची नजर कठोर होत गेली. तो रागाने म्हणायचा, माझ्या आयुष्यात अंजलीशिवाय दुसरं कोणीच येऊ शकत नाही. मी कोणाच्या आयुष्याचा विनाश करणार नाही. मी तुटलोय. मी कोणाला सांभाळू शकत नाही. आता कथा सायलीकडे वळते. आता सायली आईकडे राहते. कोर्टाची केस सुरू करते. नवीन ऑफिस प्रोजेक्टवर लक्ष देते. जीवन उभं करण्याची झुंज लढते. अभिषेक मुलांसह जगण्याची झुंज लढतो. तो कडक, चिडखोर, शांत, अंतर्मुख बनतो. दोन मनं, एक तुटलेलं, एक थकलेलं, एक सोडून आलेलं, एक हरवून बसलेलं. दोघांचं जग वेगवेगळं. पण नियती त्यांना हळूहळू जवळ आणायला अजून अदृश्य धागे गुंफत असते. सायलीला ऑफिसमध्ये मोठी जबाबदारी मिळते. Project coordinator. सगळे टाळ्या वाजवतात. रिया तिला मिठी मारते. नवीन जबाबदाऱ्यांसाठी सायलीला एका मोठ्या कंपनीसोबत इंटर टीम मीटिंग अटेंड करावी लागते. आणि तिथेच पहिल्यांदा ती एका माणसाला भेटते. गंभीर चेहरा, तीक्ष्ण डोळे, व्हीलचेअरवर बसलेला अभिषेक. तो ऑफिसमध्ये सगळ्यांवर राग काढत होता. हे रिपोर्ट चुकीचे आहेत. कोणी बनवले हे? पुन्हा करा. सायली बाजूला उभी होती, त्याच्याकडे पाहत. तिच्या मनात एकच विचार आला, हा माणूस किती रागीट आहे. अभिषेकने तिच्याकडे नजरेने पाहिलं. कडक, धारदार नजर. तू नवीन आहेस. काय नाव? सायली थोडी घाबरली. पण शांत आवाजात म्हणाली, सायली. अभिषेकने मान हलवली. काम नीट कर. चुका सहन करणार नाही. सायलीने मनात म्हटलं, हा माणूस कसा राहतो घरी? रागाचंच जग दिसतं त्याचं. पण तिला काय माहीत, तो राग नव्हता. ती दुःखाची सावली होती. सायली संध्याकाळी घरी जात असताना तिला मागून कुणीतरी ओळखीची पावलं ऐकू आली. ती वळली. सौरभ. दारूचा वास, लाल डोळे. सायली, तू माझी आहेस. तू असं जाऊच शकत नाहीस. सायली मागे सरकली. इथे काय करत आहेस? सौरभ गुरगुरला. मी तुला घेऊन जाणार आहे. पोलीस असतील, कोर्ट असेल, काहीही असो, मला फरक पडत नाही. तू परत येशील. सायली थरथरली, पण ती पळाली नाही. सौरभ, तू मला मारलंस. तू मला तोडलंस. मला परत तुझ्याकडे यायचं नाही. सौरभ दात ओढत म्हणाला, तू माझ्याकडे परत आली नाहीस तर मी तुझं आयुष्य नरक बनवेन. तो पुढे सरकला. सायली ओरडली. लोक जमा झाले. सौरभ पळून गेला. सायली थरथरत आईला फोन केला. आई म्हणाली, घाबरू नको, आम्ही तुझ्यासोबत आहोत. त्या रात्री अभिषेक मुलांना झोपवत होता. मुलगा म्हणाला, बाबा, आई परत येईल. अभिषेकला श्वास घ्यायला त्रास झाला. त्याने मुलांना जवळ घेतलं. आई आपल्याला पाहत असेल आकाशातून.
मुलगी रडली. अभिषेकच्या चेहऱ्यावरून अश्रू खाली येत होते. त्याने दोघांना मिठी मारली. त्यांच्या मनात रिकामेपणा, वेदना आणि पश्चात्ताप. सायली आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडत होती. "मी बरोबर करतेय ना आई?" आईने तिचे केस कुरवाळत म्हटलं, "तू स्वतःसाठी जगतेस. तुझा निर्णय योग्य आहे." दुसरीकडे अभिषेक एकटाच खिडकीत बसून अंजलीचा फोटो पाहत होता. "तू मला कसं सोडून गेलीस? मी एकटा नाही हाताळू शकत सगळं." आकाशात ढग दाटले गेले. शहरात पाऊस सुरू झाला आणि पावसाच्या सरीमध्ये दोन घरात, दोन विरुद्ध कोपऱ्यात दोन माणसं त्यांच्या आयुष्याच्या सर्वात जड दिवसात एकटे रडत होती. त्यांना कल्पना नव्हती, नियती त्यांना एकमेकांच्या दिशेने हळूहळू ढकलत आहे. कथा आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बाहेर जोराचा पाऊस पडत होता. खिडकींच्या काचांवरून पाण्याचे थेंब हळूहळू खाली सरकत होते. पण तिच्या मनातही नेमकं हेच, हळूहळू खाली वाहणं, पण सतत ओलं राहणं. आईने चहा ठेवत विचारलं, "सायली, कोर्टाची नोटीस गेली आहे. तू ऑफिसला जाणार आहेस ना?" सायलीने मान हलवली, "हो." पण मनात एक दडपलेली भीती होती. सौरभ पुढे काय करणार? आईच्या नजरेत ते वाचलं गेलं. ती म्हणाली, "तू घाबरू नको. न्याय मिळवायला धैर्य लागतं आणि तू खूप मजबूत आहेस." सायलीने हलकं स्मित केलं, "आई, जर तू नसतीस तर मी जगू शकले नसते." आईने तिच्या गालावर हात ठेवला. त्या स्पर्शाने सायलीला पुन्हा एकदा हातावरच्या चटक्या आठवल्या. पण काहीतरी तिला हात धरून उचलत होतं. स्वतःसाठी जगण्याची ताकद. सायली बसस्टॉपवर उभी होती. पाऊस जोरदार पडत होता. लोक चहाच्या टपऱ्यांवर थांबलेले. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर मेसेज चमकला. नंबर ओळखीचा. सौरभ. "तू मला सोडून जाशील असं वाटलंच नव्हतं सायली. परत ये, नाहीतर खूप वाईट होईल." सायलीच्या अंगावर काटा आला. डोळे पाणावले. पण तिने मेसेज डिलीट करून फोन ऑफ केला. बसमध्ये बसल्यानंतरही ती थरथरत होती. सौरभचे शब्द फक्त धमकी नव्हते, ते तिच्या स्वाभिमानावर आक्रमण होते. "मी परत जाणार नाही." तिने खिडकीबाहेर पाहिलं. पावसाचा जोर वाढला. तिच्या मनात मात्र ठाम शांतता उभी राहिली होती. ऑफिसमध्ये प्रवेश करताच रिया धावत आली. "सायली, तू ठीक आहेस ना?"
सायलीने हसण्याचा प्रयत्न केला. "काही नाही, मी सांभाळते आहे." रिया तिच्याकडे नीट बघत म्हणाली, "तू सगळं एकटीने सांभाळू शकत नाहीस. कधी कधी मन मोकळं करावंच लागतं." सायली काही बोलणार इतक्यात एचआरकडून कॉल आला. "सायली, तुमच्या नवीन प्रोजेक्टची मीटिंग आहे. अभिषेक सरांसोबत आहे." हे नाव ऐकताच सायली थोडी दचकली. अभिषेक. पहिल्याच भेटीत इतका रागीट, कडक, उदास वाटलेला. तिने स्वतःला सावरलं आणि मीटिंग रूममध्ये गेली. अभिषेक व्हीलचेअरवर बसून फाईल पाहत होता. डोळ्यांत राग नव्हता, तो एक खोल वेदनेचा रंग होता. सायली शांतपणे जाऊन समोर बसली. अभिषेकने डोकं वर न करता विचारलं, "फाईल आणल्या आहेत?" सायलीने हळूच फाईल्स पुढे ढकलल्या. अभिषेकने ती उघडली. काही सेकंद शांतता. मग अचानक, "हे ठीक नाही. डेटा चुकीचा. हे काम कोणी केलं?" सायली चकित झाली. "सर, डेटा मीच अपडेट केला आहे." अभिषेक कठोर नजरेने म्हणाला, "तर मग नीट करायला हवं होतं. तुमचा हलगर्जीपणा परवडणारा नाही." सायलीला नकळत सौरभच्या ओरडण्याची आठवण आली. डोळ्यांत पाणी तरळलं, पण तिने ते दाबून ठेवलं. ती शांत आवाजात म्हणाली, "मी चुका दुरुस्त करते सर. पण आपण अशा ताणात बोलतात. कधी कधी काम चुकू शकतं." हे वाक्य ऐकताच अभिषेकचा चेहरा कठोर झाला. तीक्ष्ण नजरेने म्हणाला, "तुला माझं आयुष्य माहीत आहे का? माझा ताण माहीत आहे का? माझ्या जबाबदाऱ्या माहीत आहे का?" सायली शांतपणे म्हणाली, "नाही सर. पण राग काढल्याने वेदना कमी होत नाहीत. फक्त माणसं दूर जातात." अभिषेक स्तब्ध झाला. क्षणभर त्याच्या डोळ्यांत काहीतरी हललं. दुःखाची एक ओळ, जी रोज दाबून ठेवत होता. त्याने फाईल बंद केली. "काम दुरुस्त करून द्या. मी थांबतोय." सायली उठली, पण ती निघणार इतक्यात अभिषेक म्हणाला, "सायली, तू मनापासून काम करतेस." सायली थांबली. पहिल्यांदा त्याच्या आवाजात कठोरता नव्हती, फक्त थकलेपण होतं. सायली फाईल घेऊन बाहेर आली. पण तिच्या मनात अभिषेकबद्दल काहीतरी बदललं होतं. हा खूप रागीट आहे, पण कारणं खोल आहेत, ती स्वतःशी म्हणाली. त्या दिवशी काम करताना सायलीने पहिल्यांदा अभिषेकच्या काही जुन्या प्रेझेंटेशन पाहिल्या. त्यात तो किती परफेक्शनिस्ट आहे याचा अंदाज आला. तिला वाटलं, कदाचित मी त्याला चुकीने समजते आहे, किंवा तो स्वतःला ओळखू देत नाही. पण त्या दोघांच्या रस्त्यांची ही पहिली जवळीक नियतीला हवी तशीच घडत होती. सायली ऑफिसमधून निघाली तेव्हा तिच्या मागून पुन्हा पायांच्या ओळखीच्या आवाजांनी पाठलाग केला. ती वळली. सौरभ. यावेळेस तो आणखी रागात होता.
सायली, तू मला घटस्फोट देणार? आपण दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला होता. सायली मागे सरकली. लोक पाहू लागले. सौरभ अजून जवळ आला. तू माझ्याशिवाय जगू शकत नाहीस आणि मी तुला जाऊ देणार नाही. सायली जोरात म्हणाली. सौरभ, बस. मी तुझी मालमत्ता नाही. मी तुझ्याकडे परत जाणार नाही. सौरभने हात उचलला. सायली रागाने ओरडली, तू इथे हात लावून दाखव, मी आत्ताच पोलिसांना बोलावते. लोक त्यांच्या भोवती जमले. काही जण सौरभला मागे ओढू लागले. तो चिडून निघून गेला. सायलीच्या हातापायात कंप होता, पण मनात पहिल्यांदाच भीतीपेक्षा ताकद होती. सायली घरी आली. आई पाहताच घाबरली. तो पुन्हा आला होता का? सायलीने मान हलवली. आईने तिला घट्ट मिठी मारली. सायली रडत म्हणाली, आई, तो धमक्या देतोय, पण मला शांत राहायचं आहे. आईने तिला स्पर्श करत म्हणाली, बाळ, तू अंधारातून बाहेर पडते आहेस. अंधार मागून धावतोच, घाबरू नकोस. सायली आईच्या मांडीवर डोकं ठेवते. त्या रात्री पुन्हा पाऊस सुरू झाला. आकाशात विजा चमकत होत्या. सायलीने डोळे मिटले. तिच्या कानात सौरभचा आवाज घुमत होता, तू माझी आहेस. पण त्या आवाजावर एक नवीन आवाज येऊन बसला. तिच्या आतला आवाज, मी माझी आहे. दुसरीकडे अभिषेक रात्री मुलांना झोपवत होता. मुलगी म्हणाली, बाबा, आज आई असती तर? अभिषेकचं हृदय तुटलं. तो उत्तर देऊ शकला नाही. त्याने फक्त मुलांना जवळ घेतलं. मग तो खिडकीत बसून अंजलीचा फोटो पुन्हा काढून म्हणाला, तू मला असं का सोडून गेलीस? मी किती तुटलोय माहिती आहे का? त्याच्या डोळ्यातून शांत अश्रू वाहू लागले. तो स्वतःशीच म्हणाला, लोक म्हणतात दुसरं लग्न कर, पण मी तुझी जागा कोणाला देऊ शकत नाही. त्याने फोटो छातीला लावला. काही क्षणानंतर पावसाचा आवाज वाढला. सायली आणि अभिषेक दोन घरात, एकाच रात्री अश्रूंनी भरलेले दिवस जगत होते. भाग 1 इथेच संपला. भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत, सायली आता कोर्ट केससाठी तयार होते. सौरभ कोर्टात धमक्या देतो. सायली ऑफिसमध्ये अभिषेक समोर मन मोकळं करते. अभिषेक तिच्या वेदना समजून घेईल का? जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व भाग 2 नक्की पहा. हे नवीन चॅनल आहे, त्यामुळे जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला हाईप करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.